ब्राह्मणाच्या हातात दिलं, म्हणे तुम्हीच वाचा बुवा. भगवंताने ब्राह्मणाला पत्र वाचायला लावलं. भागवतात याचे दोन कारण आहेत. भगवंताला काय वाचता येत नव्हतं का? वाचता येत होत, पण भगवंताने ब्राह्मणाला पत्र वाचायला लावले याचे दोन कारण आहेत सज्जन हो. पहिलं कारण असं आहे की भगवंताने ब्राह्मण बुवांना साक्षीदार बनवलं, ब्राह्मणाला साक्षीदार केलं. भगवंताला माहित होतं ही वेगळी भानगड आहे आणि मला हिनं पळून न्यायला बोलवलेलं आहे पत्रामध्ये. मी पळून नेईन पण तिला, पण लोक मला नाव ठेवतील की याने पोरगी पळवली, याने पोरगी पळवली. निदान मला सांगता येईल ना की मी पळवलं नाही भाऊ, तिनंच मला बोलवलं होतं म्हणून मी आलो. याला साक्षीदार पाहिजे ना. मग ब्राह्मणाला साक्षीदार केलं. आणि लग्नामध्ये ब्राह्मणाची साक्ष फार महत्वाची. आज तुम्हाला जर मॅरेज सर्टिफिकेट काढायचं असेल ना, दाखला लग्नाचा, आजही ब्राह्मणाची सही लागती, ब्राह्मणाचा फोटो लागतो. ब्राह्मणाशिवाय लग्न नाही होत. ब्राह्मण लागतो लग्नाला, आज लागतो, आज त्या काळात तर लागतोच होता. देवाग्नी द्विजसन्निधौ. आणि दुसरं कारण असं आहे, ब्राह्मण बुवांना पत्र वाचायला लावलं, दुसरं कारण असं आहे की ज्ञान हे ब्राह्मणाच्या मुखातून ऐकावं, पोथी पुराण हे ब्राह्मणाच्या मुखातून ऐकावं. आता सत्यनारायणची पोथी ब्राह्मणापेक्षा आपल्याला वाचता येते चांगली. समजा कदाचित ब्राह्मणापेक्षा आपण चांगली वाचू, तरी पण ब्राह्मणाला बोलूनच सत्यनारायण करा. ब्राह्मणाच्या मुखातूनच कथा श्रवण करावी जर तुम्हाला फळाची इच्छा असेल. म्हणून या ठिकाणी ब्राह्मणाच्या मुखातून ऐकावं म्हणजे माझं कार्य सिद्ध होईल, म्हणून भगवंताने ब्राह्मणाला पत्र वाचायला लावलं. आता ब्राह्मण भाऊ वाचतायत पत्र आणि श्रीकृष्ण भगवान ऐकतायत. काय म्हणते ऐका, 7 श्लोकाचं पत्र आहे, फार सुंदर आहे बरं का पत्र. ऐकायचंय तुम्हाला? असे लोकांचे पत्र ऐकत जाऊ नये. आणि त्यातल्या त्यात या पोरीनं लिहिलेलं हे लव्ह लेटर आहे. एका पोरीनं पोराला लिहिलेलं कोणतं पत्र असतं? लव्ह लेटर, प्रेमपत्र. पण प्रेम म्हणजे भक्ती. म्हणून एका प्रेयसीनं प्रियकराला लिहिलेलं हे प्रेमपत्र नाही, तर एका भक्तानं भगवंताला लिहिलेलं भक्तिपत्र आहे. सुवर्णाक्षरामध्ये मंडित करावं असं या ठिकाणी सुंदर हे भक्तिपत्र आहे. ऐका काय म्हणते रुक्मिणी. श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतांते निर्वेश्य कर्ण विवरै हरतोंगतापम रूपं द्रशाद्रशमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे. हे भगवान, हे त्रिभुवन सुंदर, मी तुला पाहिलेलं नाही पण मी तुला ऐकलेलं आहे आणि माझ्या कानातून तू घरामध्ये प्रवेश केला आणि हरतोंग तापम, माझे त्रिविध ताप या ठिकाणी नष्ट झाले. असा या ठिकाणी तू सुंदर आहेस. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती. भगवान, तू म्हणशील की तुझी माझी बरोबरी काय? लग्नामध्ये काही गोष्टी पाहाव्या लागतात ना. नवरदेव कसा असावा, त्याला शोभणारी नवरी असली पाहिजे. की का त्वा मुकुंद महती कुलशील रूप विद्या वयो द्रविण धाम विरात्मतुल्यम धीरापतिं कुलवती न वृणीत कान्या काले नरसिंह नरलोक मनोभिरामम. लग्न करताना 6 गोष्टीचा विचार करा. कुलंच शीलंच वयंच रूपम विद्यांच वित्तंच सनातताच. कुळाचा विचार करा, शिलाचा विचार करा, रूपाचा विचार करा, वयाचा विचार करा आणि मुलगा सनात असला पाहिजे, अनाथ नको. त्याला आई असली पाहिजे, बाबा असली पाहिजे, बहिणी असल्या पाहिजे, भाऊ असले पाहिजे, परिवार असला पाहिजे. अनाथ मुलगा काय? आमच्या जालन्याच्या एका पोरीनं तर पणच ठेवला. मला म्हणू लागली परवा दिवशी, म्हणे महाराज ज्या पोराला आई वडील नसतील ना, असं असं ठिकाण पहा माझ्यासाठी, म्हणजे हिला सासऱ्याचा त्रास नको. आहे की नाही? का असं? घरात आल्याबरोबर वेगळी निघते ही लक्ष्मी कशी? घरात आल्याबरोबर वेगळी निघते ती लक्ष्मी कशी? आहे की नाही? घरात आले की नवऱ्याला हे करून देते, नवरा पण तिच्या ऐकण्यातलंच. मग नवराही म्हणतो, मला नको बाप तुला नको सासरा, मला नको बाप तुला नको सासरा, तुझा मला आसरा बायको ग. तू असली सगळा आसरा आहे. मला नको आहे तुला नको सासू, आणि आपण दोघंच हसून बायको ग, आपण दोघंच हसत बसू. मला नको भाऊ तुला नको धीर, आणि तुझा मला धीर बायको ग. ननंद अजिबात नाही लागत महाराज, ननंद जमतच नाही.
कुठं पटतं नंदाशी? मला नको बहीण तुला नको ननंद, मला नको बहीण तुला नको ननंद, आणि तुझा मला आनंद बायको ग, तुझा मला आनंद बायको ग, सांगते तुम्हा वेगळं निघा. भारुडे भारूड वेगळं निघून संसार बघा, संसार करून शिनले बाई, आता विकावे मामाजी. सगळ्याला विकायला निघाली. आणि ही सासू पण तशीच आहे ना. सासू काय करते माहितीये का, शेजारी पाजारी जाते आणि आपल्या सुनेचं गारणं करत बसते. सा म्हणायला सगळं शब्द पोटात हवा घ्यावं लागते, सू म्हणली सगळी निघून जाते, टायर पंक्चर होऊन जातं. हे सासू सुनाचं नातच बदनाम आहे, सासू सुनाचं नातच खराब आहे, म्हणजे नावच खराब झालेलं आहे ते. कधी कधी चांगलं असलं तरी पण खराबच आहे. परवा दिवशी एक सासूबाई माझ्या घरी आली, म्हणे महाराज एखादा मंत्र तरी द्या मला, एखादा यंत्र तरी द्या, माझी सून लईच भांडत येऊ माझ्याशी. मग मी तिला एक यंत्र दिलं तयार करून, म्हणलं घ्या आजी घ्या. आणि कुठं बांधू महाराज? मी म्हणलं बांधायचं बिंधायचं काही नाही. म्हणे मग मी म्हणलं तुम्हाला असं वाटायला लागलं घरी गेल्यावर की आता भांडण व्हायच्या मार्गावर आहे असं तुम्हाला वाटलं आणि तुमची सून तुम्हाला बोलायला लागली की यंत्र काढायचं तुमच्या पिशवीतून आणि दाताखाली घट्ट दाबून धरायचं. म्हणे बरं महाराज. घरी गेली, सून बोलायला लागली, हिनं यंत्र काढलं आणि दाताखाली घट्ट दाबून धरलं, आवाजच बंद झाला म्हातारीचा, बोललीच नाही. सून बोलली बोलली गुपचूप बसली, भांडणच झालं नाही. दुसऱ्या दिवशी 200 रुपये घेऊन आली माझ्याकडं, म्हणे महाराज काल भांडणच नाही झाले हो, तुमची यंत्रणा लय जकास काम केलं आमचं. म्हणलं मग आपलं कामच तसं आहे. काय ही काय करते माहितीये का, सासूबाई शेजारी पाजारी जाती बसती आणि सुनेचं कारण करते. भूषण सांगा, भूषण सांगा ना, काय हरकत आहे, आपलीच आहे सून ती आणि सासू पण आपलीच आहे. काय कारण करायचे सासूचे आणि सुनाने आणि सुनेनं सासूचे? एक सासूबाई गाराणं करू लागली, काय सांगू बाई माझं वाहन उघड, मोठ्या घरची सून केली फारच दुघड, 8 वाजल्याशिवाय कधी उठत नाही, मला म्हणती सासूबाई चहा झाला का नाही, झाडून काढू काढू माझं मोडलं कंबरड, मोठ्या घरची सून केली फारच दुघड, बाई बाई मोठ्या घरची सून केली फारच दुघड. काय सांगू बाई हिला स्वयंपाक येईना, काय सांगू बाई हिला स्वयंपाक येईना, आपला ल्योक म्हणून काही बोलता येईना, आपला ल्योक म्हणून काही बोलता येईना, हुंडा देऊन हुंडा देऊन बंद केलं माझं थोबाड, मोठ्या घरची सून केली फारच उघड, बाय बाय मोठ्या घरची सून केली फारच उघड. काय सांगू बाई माझं वाण उघड, मोठ्या घरची सून केली फारच उघड. बाय बाय मोठ्या घरची, बाय बाय मोठ्या घरची, बाय बाय मोठ्या घरची सून केली फारच उघड. असे जर गाऱ्हाणं करायला लागली तर काय? तिसऱ्या श्लोकात तिनं सांगितलं कुठं यावं, काय यावं, मला कुठून ने, गिरिजादेवीच्या मंदिरातून मला पळून ने. पुढच्या श्लोकात ती म्हणते की वीराचा भाग वीरानं न्यावा, कोल्या कुत्र्यानं नेऊ नये, सिंहाचा वाटा सिंहाने न्यावा. इतकं बोलून या ठिकाणी शेवटी धमकी पण दिली तिने पत्रामध्ये. यस्याग्रिपंकजरजस्वपनं महान्तो वाञ्छत्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्यम्बुजाक्ष न लभेय भवतः प्रसादम् जह्यामसुन्व्रतकृशान् शतजन्मभिस्यात्. हे भगवान, एवढं बोलून जर तू या ठिकाणी आला नाही तर धमकी दिली. शेवटी बाईची जात आहे, धमकी दिल्याशिवाय राहील कशी?